नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आशिष डुमने I P L बायोलॉजिकलच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि मी आज हळदीच्या प्लॉटमध्ये आहोत. हळदीचा प्लॉट आपल्याला इकडे बघता येईल. इकडे हा हळदीचा प्लॉट खूप चांगला दिसून राहिला, पण मी आता हे दोन कोंब काढ हे थोंब काढून आणले तर बघा इथे जो आहेत इथे आपल्याला सड रोग लागल्याचा दिसतंय. तर शेतकरी मित्रांनो, आपण हळद ला हळद शेतकरी असाल ना, आपला प्लॉट चांगला दिसत असेल तरी पण आपण उपडून खालचा जो कंद आहे त्याला हळद सड लागली की नाही हे पहिले चेक करा आणि असा प्रादुर्भाव तुम्हाला दिसत असेल तर याला बायोलॉजिकल्समध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस या दोन्हीही बायोलॉजिकल फंगिसाईडचा इथे ड्रेंचिंग करा, म्हणजे जमिनीमधली जे बुरशी आहे ह्या बुरशीला कंट्रोल करता येईल आपल्याला आणि आपले समोरचे जे उत्पादन आहे ते आपल्याला वाचवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्या हळद प्लॉटमध्ये कण चेक करून बघा आणि त्याचे नियोजन करा. धन्यवाद.